कुठल्याही बँकेमध्ये, ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे, कोऑपरेटिव्ह बँक असेल किंवा नॅशनलाइज, तिथं तिथल्या मॅनेजरना किंवा तिथल्या स्टाफला विचारायचं की तुमच्या अकाउंटमधून पाचशे रुपये वर्षाला कट होतात का? पाचशे रुपये कशासाठी? तर दोनशे रुपये हे दोन लाखाच्या ॲक्सिडेंटल डेथचा इन्शुरन्स आणि तीनशे रुपये हा नॅचरल डेथसाठी आहे. आणि हा इन्शुरन्स आपण सगळे घेऊ शकतो, माझा सुद्धा आहे. आणि आपल्या घरात ज्या काम करतात बायका, त्यांच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
त्यांचा करा. ऍक्सिडेंट झाली तर चार लाख रुपये मिळतात, नॅचरल झाली तर दोन लाख रुपये मिळतात.
हा, आणि हा वय वर्ष साठ पर्यंत चालतो. साठ नंतर मात्र या विम्याचा फायदा बंद होतो.